नोकरीचा आमिष दाखवून लोकांची फसवणूक करणं हा प्रकार काही नवीन नाही. त्याचप्रमाणे बक्षिसांचा आमिष दाखवून फोन करून लुबाडणं हा एक प्रकारचा व्यवसायच बनलाय आणि हे प्रकार नागरिकांना माहीत असतानाही या फसवेगिरीला नागरिक बळी पडतायत व नंतर प्रकार लक्षात आला की पुन्हा त्या नंबरला कॉल केला असता फोन बंद असणं, रॉंग नंबर सांगणं हे प्रकार घडतात. मग काही लोक पोलीस स्टेशनला धाव घेतात तर काही पश्चाताप करून गप्प बसतात. असाच प्रकार जुन्नर शहरात घडलाय. तुला युरोपमध्ये नोकरी लावतो, तू आमच्या अकाउंटला पैसे टाक असं एका व्यक्तीला सांगण्यात आलं आणि या व्यक्तीनंही शहानिशा न करता 55,000 रुपये ही रक्कम 2 वेळा करून समोरून देण्यात आलेल्या बँक अकाउंटला टाकली आणि त्यांनी आपला ठरलेला खेळ सुरू केला. हा खेळ 1.5 वर्ष चालू राहिला. वडील ड्रायव्हर, घरची परिस्थिती हालाकीची, जमा केलेली तुटपुंजी रक्कमही मुलानं घालवल्यामुळे घरच्यांचं वातावरण खराब झालं. शेवटी हताश झालेल्या बापानं जुन्नर पोलीस स्टेशनला धाव घेतली. घडलेल्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जुन्नर पोलीस स्टेशनचे PI विकास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Yuvraj Patil यांना ही केस देण्यात आली. हातात कोणतीही ठोस माहिती नसताना किरकोळ माहितीच्या आधारे त्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर उत्तर प्रदेश गाझियाबाद येथील त्या फसव्या व्यक्तीकडून त्याचे संपूर्ण पैसे पुन्हा मिळवून दिले. हे असे खूप कमी प्रकरणं असतात की अशा प्रकारे लुबाडलेले पैसे परत मिळतात. नागरिकांनीही अशा फसव्या फोन कॉल्सला बळी पडू नये असं आवाहन जुन्नर पोलिसांच्या वतीनं करण्यात येत आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव तौसिल अब्बा जाफरी सय्यद.
तुम्ही राहणार जुन्नरचे?
जुन्नरचे.
बरं, नेमका प्रकरण काय आहे? जसं तुम्ही गुन्हा दाखल केला होता, तक्रार केली होती जुन्नर पोलीस स्टेशनला का तुमचा नोकरीच्या आमिषाने फसवणूक झालेली आहे, तर नेमका काय प्रकरण सांगाल जरा तुम्ही?
सर, मी 2019मध्ये पुणे सोडून जुन्नरला आलो, जॉब सोडून. माझ्या बिझनेस व्हॉट्सअप ग्रुपवर मला एक वॅकेन्सी पडली फॉक्सडन इंटरनॅशनल कन्सल्टन्सी थ्रू.
कुठलं कुठलं?
फॉक्सडन इंटरनॅशनल कन्सल्टन्सी थ्रू. ती कन्सल्टन्सी गाझियाबादमध्ये स्थित आहे.
गाझियाबाद म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र आहे?
आउट ऑफ महाराष्ट्र.
म्हणजे UP मधलं आहे ते?
UP मधलं आहे.
बरं.
मी त्यांना कॉल केलं, त्यांच्या असिस्टंट मिस्टर आहुजा यांनी माझा फोन रिसीव्ह केला. त्यांच्याशी बोलणं झालं, सर मला जॉबसाठी बाहेर जायचं आहे, व्हिसा पाहिजे. त्यांनी मला सांगितलं जॉब पण आहे, व्हिसा पण आमच्याकडे उपलब्ध आहे.
आमचं असंच 15-20 दिवस बोलणं चालू झालं. त्यांनी मला सायप्रससाठी मला विजा म्हणजे वॅकेन्सी पाठवली.
सायप्रस म्हणजे हे कुठली कंट्री आहे?
एक युरोपियन कंट्री आहे मिडल ईस्टमध्ये.
बरं, कुठल्या जॉबसाठी सांगितलं होतं त्यांनी?
मी हॉटेल मॅनेजमेंट केलंय.
बरं, ठीक आहे. हां.
आणि FMB service डिपार्टमेंटसाठी मी जॉब करतो, पुण्यामध्ये करत होतो. आणि त्यांनी सांगितलं सायप्रसमध्ये जॉब आहे. तर मी म्हटलो ठीक आहे सर, प्रोसेस चालू करा तुम्ही. त्यांनी प्रोसेस चालू केला. त्यांनी माझ्याकडं 25,000 रुपीज मागितले.
बरं, म्हणजे 25,000 रुपये मागितले.
25,000 रुपये मागितले. माझी टोटल कॉस्ट होती सर्व्हिसच्या सगळं होता 2,40,000 रुपये. आणि आमचा असा
म्हणजे त्यांच्याकडनं तुम्हाला तर सांगितलं गेलं की 2,40,000 रुपये आहे.
हा, बट त्यांनी सांगितलं का फक्त 25,000 रुपये विजासाठी मागितले.
पहिल्यांदा तुमच्याकडे 25,000 रुपये मागितले. बरं, ठीक आहे. मग तुम्ही दिली?
मी त्यांना पे केले.
बरं, मग तुम्ही देताना त्यांच्याकडे डिटेल वगैरे काय मागितली होती काही?
आणि आमचं agreement- नाही, अशी काही डिटेल्स वगैरे मागितली नाही. 25,000 रुपये त्यांनी घेतल्यानंतर मला अग्रीमेंट पाठवलं पैशाचं. आमचं असं अग्रीमेंट झालं होतं, आम्ही 25,000 रुपये इकडं पे करणार आणि बाकीचे सगळे पैसे ते सायप्रसमधून माझ्या सॅलरीमधून कट करणार.
बरं, म्हणजे ते बाकीचे पैसे पहिले तुमच्याकडे 25 घेणार, नंतर बाकीचे राहिलेले पैसे ते तुमच्या पगारामधून घेणार होते.
कट करून घेणार. आणि मग नंतर आमचं बोलणं झालं फेब्रुवारीमध्ये. मी 4 फेब्रुवारी 2020ला मी त्यांना पैसे पे केले, 25,000 रुपीज. मार्च एप्रिलमध्ये लॉकडाऊन लागलं. त्यांच्याशी संपर्क चालू होता माझा. मग ऑक्टोबर 2020मध्ये सडनली मला एक मेल येतो का तुमचा विजा प्रोसेस कॅन्सल झाला.
बरं, त्यांच्याकडनं म्हणजे तुम्ही जी कंपनी म्हणताय कुठली, फॉक्स?
फॉक्सडन मधून मला मेल येतो.
त्यांच्याकडनं मेल आला का तुमचा विजा कॅन्सल झालेला आहे?
विजा कॅन्सल झाला.
बरं, पुढे बोला.
मी त्यांना फोन केला, सर माझं विजा, ते म्हणले ते कंपनीनी विजा पॅन्डेमिकमुळे विजा कॅन्सल केला. आमचं तरी बोलणं चालू होतं. ऑक्टोबर गेले, नोव्हेंबर गेले, डिसेंबर.
बरं, मग काय झालं?
मग परत तेच कारण त्यांनी सांगितलं, पॅन्डेमिक चालू आहे, फ्लाईट्स बंद आहे. परत त्यांचा एक मला मेल आला का तुमचा विजा जो वर्क विजा आहे तो कॅन्सल झाला समोर.
म्हणजे हा पुन्हा सेकंड टाइम तुझा विजा कॅन्सल करण्यात आला?
माझा सेकंड टाइमचा पण विजा कॅन्सल.
बरं, त्याच्यानंतर मग तुम्ही त्यांच्याकडे पैशाची मागणी नाही केली का?
नाही, माझ्या मम्मी पप्पा म्हटले आत्ता जायचं नाही, पूर्ण पॅन्डेमिक संपल्यामुळे तुला जिकडे जायचं तिकडे जा. मग मी त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. मला पैशाचे म्हणजे सांगण्यात आलं देतो देतो, आज नाही उद्या, आज नाही. मला
बरं, म्हणजे हा सगळा प्रकार किती महिने चालला?
हा पूर्ण लॉंग टाइम प्रोसेस दीड वर्ष चालला.
1.5 वर्ष चाललंय, म्हणजे तुम्हाला 1.5 वर्ष फक्त असं फिरवत राहिले.
हा, 1.5 वर्ष मला असं फिरवत राहिले ते.
त्याच्यानंतर मग तुम्ही काय केलं?
त्याच्यानंतर मी ऑगस्टमध्ये सांगितलं मला कोणत्याही विजा प्रोसेस करायचं नाहीये, मला स्टॉप करायचं आहे.
मला माझे पैसे पुन्हा पाहिजे.
मला माझे पैसे आणि प्लस पासपोर्ट माझा रिटर्न करा. सप्टेंबर मला 3 या 4 सप्टेंबरला मला पासपोर्ट रिटर्न आला माझ्या घरी बाय पार्सलने. त्याच्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं देतो, आज नाही उद्या, आज नाही उद्या. ऑक्टोबर 6ला मला त्यांचा एक मेसेज आला व्हॉट्सअपवर का मी तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले, तुम्ही उद्या जाऊन ते बघा. सेकंड डे मी जाऊन बघतो पप्पांच्या अकाउंटमध्ये तर पैसे आले नव्हते.
बरं, म्हणजे ते फक्त फिरवत होते, तुम्हाला नेहमी सांगायचे का बाबा पैसे टाकतो पण टाकत नव्हते.
या, टाकत नव्हते.
बरं, मग तुम्ही त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय केली मग?
मग मी त्यांना एक बाय मेल केला, सर मला या माझे पैसे तुमच्याकडे आहे ते मला रिटर्न करा आणि जर तुम्ही हे करत नसाल तर मी तुम्हाला 2 दिवसाचा अल्टिमेटम देतो, अदरवाईज मी पोलीस ॲक्शन करणार, पोलीस केस करणार तुमच्यावर. तरी त्यांनी मला या मेलचा काही रिप्लाय केला नाही.
हं.
मग मी जाऊन जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध केस केली, तक्रार केली.
तक्रार केली, बोला. हं.
तर तिकडं ते पोलीस स्टेशनमध्ये पण सांगत होते तुम्ही परस्पर भेटले नाही, ते नाही, मग तुमची केस नाही केली. मग
साहजिकच आहे ना, जर तुम्ही त्या माणसाला भेटले नाही तर पैसे टाकताय तुम्ही, तर ते तुम्हाला विचारणा करणार. बरं, तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये कशी मग त्यांनी तुमची कंप्लेंट घेतली, मग त्यांच्याकडनं तुम्हाला कसं मिळालं रिस्पॉन्स, कसा मिळाला पोलीस स्टेशनचा तुम्हाला?
मग रिस्पॉन्स त्यांचा चांगला होता, बट
बरं. बरं, त्याच्यानंतर काय झालं?
युवराज पाटील साहेबांनी आमची केस घेतली.
बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.